उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त ते लाडक्या बहिणींना भेटण्यासाठी पारनेरला गेले होते आणि यावेळी त्यांनी संबोधितही केलेलं आहे. महिलांना लाभ देण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बहिणींना आश्वासन दिलंय. लाडकी बहीण योजनेबाबत माझ्यावर टीका करण्यात आली असंही अजित पवार म्हणालेले आहेत. कारण लाडकी बहीण योजना जाहीर झाल्यापासून विरोधकांकडून सत्ताधाऱ्यांवर टीकास्त्र डागण्यात येत आहे. यावर अजित पवार यांनी वक्तव्य केलंय.
जवळपास 2.5 कोटीपेक्षा जास्त महिलांना ह्याचा लाभ आम्हाला द्यायचा आहे. 2.5 कोटीपेक्षा जास्त. विरोधकांनी माझ्यावर टीका केली, हे सगळे सभागृहात होते आणि मी अर्थसंकल्प मांडत होतो की माझी लाडकी बहीण योजना मी आहे आमच्या माय माऊलींनी महाराष्ट्रातल्या लोक महिलांच्या करता आणल्यात. आम्ही गरीब आणि मध्यमवर्गीय घरातल्या मुलींना पुढचं शिक्षण देण्याच्या करता जी 50% रक्कम देत होतो, कालच्या अर्थसंकल्पापासून पुढचं शिक्षण कॉलेजच्या घ्यायला 100% रक्कम राज्य सरकार देणार आहे.